महत्त्वाची बातमी पहा Marshal Media News वर. निवृत्त ग्रामविकास अधिकारी दिलीप क्षीरसागर यांचा लोणंद शहरातील श्री व्यंकटेश मल्टीटेस्ट कोऑपरेटिव्ह सोसायटी शाखा लोणंद यांच्या वतीने सत्कार सोहळा संपन्न झाला आहे. शाखेचे ब्रांच मॅनेजर आदरणीय प्रशांत जाधव साहेब यांच्या शुभहस्ते तर सेल्स मॅनेजर श्रावण मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत क्षीरसागर यांचा शालश्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना मान्यवरांनी ग्रामविकास अधिकारी म्हणून दिलीप क्षीरसागर यांनी केलेल्या प्रामाणिक व लोकाभिमुख कार्याची विशेष प्रशंसा केली. सेवानिवृत्तीनंतरही सामाजिक क्षेत्रात सक्रिय राहून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी योगदान देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमात संपादक दिलीप वाघमारे, संजय वाघोले, बबन वायकर, दीपक खंडागळे आदी मान्यवर तसेच लोणंद शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा प्रकारच्या गौरव सोहळ्यांमुळे समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तींना नवी प्रेरणा मिळत असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
कंसात डी जी अण्णा. माझी सेवा नांदोळ सोनखेड सुरू झाली 94 साली. नंतर आंदोलनमध्ये 10 वर्ष काम केलं आपण. नंतर वॉटर कॉलनीमध्ये 3 वर्ष काम केलं. बांदोडे बांदोडे या ठिकाणी 8 वर्ष काम केलं आणि आमचं सर्व चांगलं आहे.
नमस्ते.
आणि आमच्यात आंब्याची बाग केलेली आहे. सर्व आमचं काम भरपूर चालू आहे. ती आता झालेली आहे फलटण तालुक्यामध्ये. आमचा सत्कार सातारा सातारा जिल्हा परिषद सातारा श्रीमती ना एस एस नागराज मॅडम तसेच गोले साहेब यांनी आमचा सत्कार केला. तसेच फलटण पंचायत समितीचे BDO साहेब श्री कुंभार साहेब यांनी आमचा सत्कार केलेला आहे. तसेच विविध बँकेचे अधिकारी आले, जाधव साहेब आले, आपले ADC साहेब आले, सर्वांनी आमचा सत्कार केला. सर्वांचा धन्यवाद.